या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
शैक्षणिक संकुलामध्ये आपल्या सर्वांसाठी आज ऐरणीचा मोठा एक प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे बिबट मानव संघर्ष. आणि एक संघर्षमय आयुष्य आज प्रत्येक कुटुंबाला आपल्याच घरापाशी जगण्यासाठी आपल्याला या बिबट्याने खऱ्या अर्थानं टार्गेट केलेला आहे. आज बिबट मानव संघर्षामध्ये अलीकडल्या काळामध्ये जांबूत असेल, पंचतळे असेल, पिंपरखेड असेल, पिंपळवंडी असेल, या भागामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अगदी लहान लहान मुलांचा जीव जाताना आपण सर्वांनी पाहिलेला आहे. यामध्ये झालंय काय तर आपल्याकडं याबद्दल जनजागृती कमी पडली गेली होती आणि ही जनजागृती करण्याचं काम खऱ्या अर्थानं वन विभागाच्या मार्फत आता सातत्यानं सुरू आहे. आज सौमित्र सर आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मुलांना समजेल अशा भाषेत तुम्ही अतिशय संवेदनशील आणि मजेशीर अशी शैली वापरून या मुलांच्या ज्ञानामध्ये आज भीती घालवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून होत आहे. मी आभार मानतो शैक्षणिक कलेबद्दल, सामाजिक त्याचप्रमाणे भौगोलिक परिस्थिती काय आहे ही पण लहान मुलांना समजली पाहिजे. म्हणून भालेराव मॅडम असतील, यांचा विद्यानिकेतनचा सर्व स्टाफ असतील, सर्व शिक्षकांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या तुम्ही सर्वांनी वाजवायच्या, कारण की मॅडम हे प्रत्येक शाळेमध्ये झालं पाहिजे. आज आपण ज्यावेळेस वैयक्तिक जीवन जगत असताना आपला स्वतःच्या बचावासाठी काही ना काही हातपाय हलवू शकतो, परंतु लहान मुलं ही कुठलाही खेळ खेळताना आपलं सर्व लक्ष ते खेळामध्ये गुंतून असतात आणि आजूबाजूला काय घडते काय नाही त्यांच्याकडे अक्षरशः लक्ष त्यांचं नसतं. पिंपरखेडची घटना झाली, अक्षरशः त्या मुलाला हात लावताना आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. ती शिवन्या बोंबे गेली, तिचा मृतदेह पाहावा नाही एवढ्या मन खालावणी अशा घटना त्या ठिकाणी झाल्या होत्या. पिंपळवंडी ठिकाणी सुद्धा तीच घटना घडली. अटॅक जो झाला तो लहान मुलांवरती झाला. जसं सरांनी सांगितलं का आपल्या नजरेपेक्षा जास्त कमी नजरेच्या व्यक्तींवरती म्हणजे लहान मुलांवरती हल्ला होतो. त्या ठिकाणी जांभूळ ठिकाणी ज्यावेळेस वयोवृद्धावरती हल्ला झाला त्यावेळेस ती सुद्धा खाली बसलेली होती. अशा वेळेस सर तो हल्ला झाला होता. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला त्यांनी सांगितल्या त्या आपण आपल्या जीवनात सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वांनी अवलंबल्या पाहिजेत. घरापासून लांब जाऊ नका. खेळताना आपण पाच सहा मुलं एकत्र असेल तर त्यावेळेस जे काही बचाव कार्य सरांनी सांगितलं आहे त्याचा वापर आपण करा. घरी जाताना ज्या पद्धतीने सरांनी सांगितलंय की आपण आपला बचाव कसा केला पाहिजे त्यासाठी आपण आपली काळजी घ्या. एक लक्षात घ्या, बिबट्या सुद्धा एक प्राणी आहे, तो सुद्धा भित्रा आहे, परंतु त्याच्या कक्षेमध्ये जर कुणी आलं तर तो हल्ला केल्याशिवाय सोडत नाही, तो घाबरतो. कुत्रा जरी आपण घरी पाळलेला असतो, मांजर आहे ना सगळ्यांच्या घरी, कुत्रा तर आपण पाहतो ना, आपल्यावरती भुकतो का? का भुकतो? आपण काहीतरी त्याची छेड काढली किंवा त्या मांजरीला आपण काहीतरी त्रास दिला त्यावेळेस ती भुरकती ना आपल्यावरती. तसंच त्या बिबट्याचं आहे. म्हणून आपण आपली काळजी घेणं हे प्रथम आहे. अति जास्तीचं काही मी बोलणार नाही. सरांनी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलंय. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काही शिक्षक आमचे भालेराव मॅडम असतील, त्या ठिकाणी आमचे गाडगे मॅडम आहेत, साळवे सर आहेत, या सर्वांच्या पाहणी सातत्याने आमच्या परिसरामध्ये आम्ही जनजागृती करत असतो आणि अलीकडे प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना बिबट मानव संघर्षाचं गांभीर्य समजून सांगत आहे. घरी जाता येताना सर्वात जास्त काळजी घेणं जर गरजेचं आहे. आपण शाळेअभावी काही एक्स्ट्राचे क्लास आपण घेत असेल त्याचाही टाइम टेबल आपल्या जीवनात काय असला पाहिजे याची नोंद आपण आपल्या पालकांनी सुद्धा घेतली पाहिजे. कारण की मॅडम पाच सव्वा पाचला कधी कधी शाळा सुटली जाते आणि त्यानंतर क्लास होतो, म्हणजे त्या मुलांना सात साडेसात वाजता घरी जायला लागतं. लहान लहान मुली कधी त्या सायकली घेऊन पण रोडने आम्हाला जाताना दिसतात. यामुळं आपण आपली काळजी घेणं हे प्रथम आहे. त्यानंतर आपल्या घरी गेल्यावरती तुमच्या घरी आजी आजोबा आहे का? आजीला आजोबाला सुद्धा काळजी घ्यायला सांगायची. घराच्या अवतीभोवती संध्याकाळी त्यांनाही फिरायला जास्त फिरू नका म्हणायचे. आपण ज्या वेळेस आपण जागरूकता ठेवू त्यावेळेस आपलं कुटुंब जागृत राहतं. आता तुम्हाला सगळ्यांना सरांनी सांगितलेली माहिती समजली का? मग ती माहिती आता घरी गेल्यावर सांगणार का तुम्ही? घरी जाऊन आवर्जून सांगा, म्हणजे त्यांच्याही लक्षात येईल, तुमच्यावरती सातत्याने लक्ष राहील. मी माझ्या समवेत आलेले गणेशजी गाडगे असतील, त्याचप्रमाणे निलेशजी गाडगे आहे, सुनीलजी गैने, आमचे आनंदमामा गाडगे हे या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व शिक्षक स्टाफ आणि वन विभागामध्ये आमचे ऋषीभाऊ असतील, साहेब असतील, सौमित्र साहेब आहेत, या सर्वांनी अतिशय कमी वेळामध्ये चांगली माहिती आपल्या या पाल्यांपर्यंत कशी जाईल ही नोंद आपण घेतलेली आहे. सर्व शिक्षक वृंदांचं मी आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आभार मानतो आणि विद्यानिकेतन शंक शैक्षणिक संकुलाचा सुद्धा मी आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.